नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय पुरी आणि भाजी. आजची जी भाजी आहे ती आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्याच्यासोबत जी पुरी बनवणार आहे ती अगदी टम्म फुगलेली राहणार आहे. जरी अगदी तुम्ही तळून ठेवल्या तरी सुद्धा तशाच राहतात, एवढ्या छान पुऱ्या होतात. मग या पुऱ्या फुगण्यासाठी मी कोणती ट्रिक्स वापरली किंवा कोणतं साहित्य वेगळं वापरले तर नक्की व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण पुरी आणि भाजी कशी बनवायची ती पाहूया. आता पहिला आपण पुरीसाठी जी कणिक लागते ती मळून घेऊया. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. इथे आपण मैदा वगैरे अजिबात काही वापरणार नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून पुऱ्या करणार आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुऱ्या ह्या आपल्या टम्म फुगलेल्या राहाव्या म्हणून त्यासाठी आपण बारीक रवा 2 चमचे घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घेतली. साखरेमुळे काय होतं, पुऱ्यांना कलर छान येतो. आणि 2 चमचे तेल घ्यायचं. पुऱ्या तर आपल्या टम्म फुगलेल्या राहतात पण मऊ राहतात, त्यासाठी आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल मी गरम वगैरे अजिबात घेतलेलं नाही, हे कच्च्या तेलाचा वापर केलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं, पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं. तर दोन्ही हाताने असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं एकजीव होईल या पिठामध्ये. आता थोडं थोडं पाणी घेऊया आणि पुरीची कणिक मळून घेऊया. पुरीची कणिक मळताना थोडंसं काय होतं, रोजच्या जे आपण पोळ्या लाटतो तर त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट पीठ मळायचं, म्हणजे पुऱ्या छान होतात. आता पीठ मळू. वेगवेगळ्या पद्धतींच्या पुऱ्यांची रेसिपी मी अनोखी चव या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ नक्की पहा. आणि जर व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता कितपत घट्ट मळलं मी थोडंसं तुम्हाला त्या पिठावरती प्रेस करून दाखवते. बघा, एवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता पिठावर थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण हे पीठ काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून एका साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण थोडा वेळ पीठ भिजलं म्हणजे काय होतं, पुऱ्या पण छान होतात आणि टम्म फुगतात पण. पुरीसोबत खायला लागणारी चमचमीत बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी 1 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. कडकडीत गरम करून घ्यायचं. अर्धा चमचा मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत, तेही तेलामध्ये चांगले फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं 5 ते 6 घेतलेली आहेत, ती पण मस्त तेलामध्ये अशी तडतडून द्यायची. त्यानंतर आलं आणि लसूण 1 चमचाभर घेतलेला आहे, ते पण आपण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आज थोडासा तेलाचा वापर मी जास्त केला आहे, कारण आजची आपली रेसिपी चमचमीत पुरी भाजी आहे, तर नक्की बनवून बघा, खूप छान लागते.
तार आणि लसूण पण छान भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण बाकीचे आपण काही मसाले जास्त वापरणार नाही. आता कांदा भाजून घेऊया. कंटिन्यू मी परतून घेतला कांदा आणि भाजून घेतलेला आहे. असा ट्रान्सपरंट कलर झालेला आहे, त्याचा कच्चापणा गेला आहे, पण आपल्याला गोल्डन ब्राऊन वगैरे मी अजून केलेला नाही आहे, कारण पुढे जाऊन अजून भाजणार आहे. त्यामुळं काय करायचं, आता याच्यामध्ये एक टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो पण एकदम पिकलेला घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा. म्हणजे टोमॅटोमुळे काय होतं, आपली ग्रेव्ही पण छान होते, याची दाटसर होते आणि भाजीला कलरही छान येतो. हा मध्यम आकाराचा टोमॅटो तर तो घेतलेला आहे, तो टाकून आता परतून घेऊया. आता टोमॅटो चांगला मॅश झाला पाहिजे, तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, त्यामुळे काय होतं टोमॅटो पटकन मॅश होतो. आणि थोडासा कांदा आपण गोल्डन ब्राऊन केलेला नव्हता, कारण ह्या टोमॅटोसोबत तोही कांदा तर चांगला शिजला जाणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता परतून घेऊया आणि पूर्णपणे मॅश होईपर्यंत शिजवून घेऊया. तर टोमॅटो पण चांगला आता मॅश झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. पावडर मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतले, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतले आणि पाव चमचा हळद घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जो पण साईडनी तेल सुटत नाही ना, तो पण हे मसाले आपल्याला स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत. तो पण आपला टोमॅटो पण एकदम मॅश होईल, कांदा शिजून शिजून पण एकदम मॅश होईल, त्यामुळे भाजी पण आपली एकदम चवदार आणि छान होणार आहे. साईडनी तेल सुटे पण आपण हा मसाला भाजून घेतला. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहे. तर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा कधी पण रस्सा भाजीला आणि मिक्स करून घ्यायचं. आपण इथे बटाट्याची भाजी करणार आहे, तर त्याच्यामुळे मी शिजवून 2 बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, तुकडे करून टाकायचे आहेत. तुकडे म्हणजे सुरीन तुकडे नाही करायचे, हाताने मॅश करून टाकायचे, जेणेकरून त्याचे तुकडे पण भाजीमध्ये राहिले पाहिजे आणि थोडा मॅश पण झाला पाहिजे. म्हणजे ही भाजी ग्रेव्ही आहे आपली, ती एकदम थोडी दाटसर होते. मी ज्या पद्धतीने करते ना हाताने, अशा पद्धतीने टाकायचे. एकदम असं पूर्ण मॅश नाही करायचं, तुकडे पण पाडायचे बघा अशा पद्धतीने. मीडियम आकारचे 2 बटाटे होते तेवढे घेतलेले आहेत मी. ही 2 जणं भाजी आरामशीर खाऊ शकतात पुरीसोबत. आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मग अशी आपण टोमॅटो शिजताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. ही भाजी कशी पटकन होते आणि वेगळं काहीतरी होतं, पुरीसोबत खायला थोडंसं आगळं वेगळं बी वाटतं, तर नक्की बनवून बघा. हा बटाटा तर शिजलेला आहे, जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर हा बटाट्याची थोडीशी ग्रेव्ही दाटसर व्हावी म्हणून काय करायचं, थोडासा बटाटा याच्यामध्ये थोडासा मॅश करून टाकायचा, एखाद्या चमच्याने असं मॅश करायचं, अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही पण आपली दाटसर होते.
कारण एकदम ड्राय पण आपल्याला भाजी नको आहे आणि खूप पातळ पण नको आहे, जी पुरीसोबत आपल्याला खाता आली पाहिजे. आणि बटाट्याची भाजी ना नंतर नंतर दाटसर होते, त्यामुळे एकदम अगोदर तुम्ही दाटसर करत बसला ना तुमच्या पुऱ्या होईपर्यंत ती भाजी अजून दाटसर होणार, त्यामुळं जास्त पण दाटसर करत बसायचं नाही. असं थोडासा बटाटा मी मॅश करून त्याच्यामध्ये ॲड केला आणि अख्खे अख्खे बटाटे पण त्याच्यामध्ये ठेवले, म्हणजे छोटे छोटे तुकडे पण ठेवलेले आहेत. आता एक 4 ते 5 मिनिटं ही भाजी छान शिजू द्यायची आहे. याच्यामध्ये गरम मसाला मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तो मिक्स करून घेऊया. आता भाजी बघा कशी दिसते. अजून आपण 1 ते 2 मिनटं शिजवणार आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, कोथिंबीर टाकून मिक्स करायची आणि 2 मिनटं फक्त शिजवायची. भाजी आपली आता तयार होत आलेली आहे. 1 ते 2 मिनटं ही भाजी आपण छान शिजवून घेतलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी मी दाखवते बघा, मस्त अशी झालेली आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. आता आपण साईडला ठेवून देऊ आणि पुऱ्यांची तयारी करून घेऊया. गॅस बंद करूया. 10 ते 15 मिनटं आपली कणिक पण छान भिजलेली आहे. आता काढून घेऊया. पुन्हा एकदा पोळपाट मळून घेऊया. मस्तच भिजले. आता छोटे छोटे गोळे करून घेऊया. एकतर मोठा पोळीसारखा गोळा लाटा आणि पूर्णपणे अशी पोळी लाटा आणि त्याच्यावर छोट्या छोट्या पुऱ्या पाडा, म्हणजे ग्लासाने किंवा एखाद्या वाटीने करू शकता, पण मी छोटे छोटे गोळ्या करून मी पुऱ्या लाटणार आहे. आता ज्या आकाराची तुम्हाला पुरी हवी ना तशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. या आकाराचा मी गोळा घेतलेला आहे. 5 ते 6 गोळे आपण करून घेऊया. पहिला 6 पुऱ्या आपण लाटून घेऊ, त्यानंतर आपण तळायला घेऊया. 5 ते 6 मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे सगळं काढून घेऊया आणि एक एक गोळा घेऊन आपण पुरी लाटून घेऊया. एक तर तुम्ही तेलावर लाटू शकता किंवा तुम्ही पीठ लावून पण लाटू शकता, पण पीठ जर लावायचं असेल तर जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसं लाटायचं. जास्त पीठ लावलं तर काय होतं, पुऱ्या आपल्या तेलकट होतात, म्हणून थोडं थोडं लावायचं आणि लाटायचं. मी आता सध्या एक पुरी मी तेलावर लाटून दाखवते, पण मला असं वाटतं की पिठावर चांगली लाटून होईल. आणि थोड्याशा जाडसर पुऱ्या लाटायच्या, एकदम पातळ लाटायच्या नाहीत. बघा अशा थोडीशी जाडसर लाटलेली आहे. आता मी पिठावर लाटून दाखवते. थोडंसं घ्यायचं पीठ, एकसारखी पुरी लाटून घ्यायची, म्हणजे मस्त अशा टम्म फुगतात पुऱ्या. बघा मस्त अशी गोलसर पुरी लाटून झालेली आहे. एका ट्रेमध्ये काढून घेऊ आणि बाकीच्या पण पुऱ्या अशाच पद्धतीने लाटून घेऊया. पीठ आपलं एकदम चांगलं मळल्यामुळं काय होतं, पुऱ्या पण छान लाटल्या जात आहेत, अजिबात कुठे चिपकत नाही किंवा पिठाचा सुद्धा जास्त वापर मी केलेला नाही, त्यामुळे पुऱ्या मस्त होत आहेत. आता पुऱ्या तर आपल्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. त्यासाठी मी अगोदर काय केलं, तेल गरम करायला ठेवले. आपण 5 ते 6 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तळायला घ्यायला काय हरकत नाही. पुऱ्यांसाठी कसं कडकडीत तेल गरम पाहिजे. जर तेल जास्त गरम झालेलं नसेल तर पुऱ्या काय होतं, तेलकट होतात आणि चांगल्या फुलत पण नाही. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघितला तर तेल अजून तापलेलं नव्हतं, म्हणून थोडा वेळ थांबली मी. मग चांगलं तापलं की मग आपण एक एक पुरी टाकून तळून घेऊया.
तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आता एक एक पुरी टाकूया आणि तळून घेऊया. थोडंसं झाऱ्याने प्रेस करायचं म्हणजे काय होतं, पुरी चांगली फुलली जाते. बघा मस्त अशी टम्म आपली पुरी फुगते. आणि असा लालसर कलर मला खूप आवडतो पुऱ्यांचा, एकदम असा लाईट कलर नाही आवडत. आता एका बाजूने तर छान कलर आलेला आहे. आता पलटी करून बघूया. दुसऱ्या साईडला पण आपल्याला तशीच भाजून घ्यायची आहे किंवा तशीच तळून घ्यायची आहे. बघा कलर किती छान आला आहे आणि एकदम अशी टम्म फुगलेली आहे, मस्तच. आता काढून घेऊया. बघा छान कलर आला दुसऱ्या साईडने सुद्धा. पीठ आपल्याला मळताना काय होतं, व्यवस्थित त्याच्यामध्ये रवा वगैरे टाकला ना तर पुऱ्या आपल्या छान फुलतात आणि फुलतात पण आणि जास्त वेळ पण त्याच्या टम्म फुगलेल्या राहतात. पण काय काय वेळी काय होतं, पुऱ्यामध्ये आपण पीठ जर व्यवस्थित मळलं नाही, साहित्य व्यवस्थित टाकलं नाही तर पुऱ्या मग आपल्या व्यवस्थित होत नाहीत. आपण ज्यावेळी तळतो त्यावेळी टम्म फुगलेले दिसतात, पण परत नंतर काय होतं एकदम चपट्या होऊन जातात. तसं व्हायला नको म्हणून अशा पद्धतीने पीठ मळा. आपली दुसऱ्या पुरीचा सुद्धा कलर छान आलेला आहे आणि ती सुद्धा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता काढून घेऊया. वाटतं की नाही छान अशा मोठ्या मस्त पुऱ्या दिसत आहेत छान. कधी अचानक असं वाटलं की काहीतरी वेगळं करायचं तर नक्की तुम्ही हा मेनू बनवू शकता. मी तर हा नाश्त्यासाठी बनवते. आता काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्त्यासाठी पुरी आणि भाजी असते, कधी कधी पिवळीवाली बटाट्याची भाजी असते, पण मी थोडीशी रस्सावाली भाजी बनवलेली आहे, तर त्या भाजीसोबतसुद्धा पुरी खाल्ली जाते. नक्की बनवून बघा, मस्तच. आता काढून घेऊया. मस्त आपल्या ह्या पुऱ्या आता तयार झालेल्या आहेत. बाकीच्यासुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे, तुम्हीसुद्धा बनवून बघा. आता तयार केलेली पुरी आपण सर्व करूया. मस्त गरमागरम बटाट्याची ही रस्सा भाजी, सोबत बाजूला मस्त अशी कांदा आणि लिंबू घ्यायचं आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या घ्यायच्या. मस्त अशी नाश्त्यासाठी खाऊन बघा. नाश्ता काय जेवणासाठी सुद्धा खाऊन बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पुरी आणि भाजी? जर आवडली असेल तर नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.